भारतीय वंशाची 3.5 वर्षांची अरिहा गेल्या 36 महिन्यांपासून जर्मनीच्या पाळणाघरात आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नानं ती लवकरच तिच्या आईवडिलांच्या कुशीत असणार आहे. परराष्ट्र मंत्रालय याबाबत युद्धपातळीवर कायदेशीर बाबी पूर्ण करत आहे. भावेश शहा आणि धारा शहा हे मूळचे ठाणे लोकसभा मतदारसंघातील मीरा भाईंदर विभागातील रहिवासी आहेत. गेली अनेक वर्ष ते जर्मनी येथे कार्यरत आहेत. त्यांची मुलगी अरिहा ही 7 महिन्यांची असताना किरकोळ मारहाण केल्याचा ठपका ठेवत जर्मन सरकारनं अरिहाला फोस्टर केअर सेंटरमध्ये अर्थात पाळणाघरात ठेवले. याबाबत खासदार नरेश म्हस्के यांना माहिती मिळाल्यानंतर म्हस्के यांनी मुलीचा आईवडिलांकडे ताबा मिळवून देण्यासाठी संसदेत आवाज उठवला होता. म्हस्के यांच्या मागणीला सभागृहात विरोधकांसह सत्ताधारी खासदारांनीही पाठिंबा देत अरिहाचा ताबा भारत सरकारनं घ्यावा अशी एकमुखी मागणी केली होती. पोलिसांच्या तपासात अद्याप मुलीला मारहाण केल्याचा आरोप सिद्ध झाला नाही. तरीही जर्मनीच्या युथ वेलफेअर ऑफिसनं अरिहाला शहा कुटुंबाकडे परत करण्यास नकार दिलाय. सप्टेंबर 2021 पासून हे कुटुंब अरिहासाठी कायदेशीर लढाई लढत आहे. मात्र त्यांना कोणताही आधार मिळत नसल्याची खंत खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहात व्यक्त केली होती. दरम्यान या प्रकरणी खासदार नरेश म्हस्के येत्या 2 दिवसात परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांची भेट घेणार आहेत. जर्मन सरकारनं मुलीचा ताबा सध्या आईवडिलांकडे न देण्याचा निर्णय घेतल्यास भारत सरकारनं मुलीचा ताबा घ्यावा अशी मागणी ते परराष्ट्र मंत्र्यांकडे करणार आहेत. भारतात लहान मुलींचं संगोपन करण्यासाठी अनेक संस्था कार्यरत आहेत. गुजरात, मुंबई आणि ठाणे परिसरातील संस्थांनी मुलीचं संगोपन करण्याची तयारी दर्शवली आहे. अशा संस्थांकडेही अरिहाचा ताबा दिला जाऊ शकतो अशी विनंतीही ते परराष्ट्र मंत्र्यांकडे करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. खासदार म्हस्के यांच्या या भावनिक कार्याची देशभरात चर्चा होत असून जैन धर्मीयांनीही त्यांचे आभार मानलेत. खासदार म्हस्के यांच्या प्रयत्नांमुळे परराष्ट्र मंत्रालयानं तातडीनं पावलं उचलायला सुरुवात केली असून जर्मन न्यायालयात कायदेशीर बाबी पूर्ण केल्या जात आहेत. परराष्ट्र मंत्रालयानं पाठपुरावा केल्यानंतर आता भावेश शहा आणि धारा शहा या आईवडिलांना आठवड्यातून दोनदा मुलीला भेटण्याची परवानगी देण्यात आली आहे. तसंच मुलीला मंदिरातही घेऊन जाण्याची तयारी जर्मन सरकारनं दर्शवली आहे.
अरिहा शाह नावाची आमच्या ठाण्यातील 3.5 वर्षाची मुलगी जर्मन सरकारच्या ताब्यात आहे. तिचे आईवडील तिचा ताबा मागतायत, परंतु तिला सांभाळण्याकरता ते त्यांनी निष्काळजीपणा दाखवला या आरोपाखाली जर्मन सरकारने त्या मुलीला ताब्यात घेतलेलं आहे. त्याची आई वणवण भटकते आणि हा विषय मी संसदेत मांडला होता. संसदेमध्ये सत्ताधारी पक्षांबरोबर विरोधी पक्षाच्या खासदारांनी या मागणीला माझा पाठिंबा दिला.
आणि सगळ्यांनी ही एकमुखी मागणी करून संसदेमध्ये त्या मुलीला ताब्यात आणण्याकरता भारत सरकारच्या ताब्यात आणण्याची मागणी केली. विदेश मंत्रालयाकडनं मला पत्र आलेलं आहे विदेश मंत्रालयाकडून की त्या मुलीला ताब्यात आणण्यासाठी, ताब्यात घेण्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. तोपर्यंत त्या मुलीला आई वडिलांना महिन्यातनं दोनदा भेटायला परवानगी आम्ही देण्यास जर्मन सरकार देईल. त्याचबरोबर तिला देवळात घेऊन नेता येईल अशा पद्धतीने जर्मन सरकार मान्य करत आहे. परंतु ती मुलगी आपल्या ताब्यात येणं गरजेचं आहे. तिच्या आईची इच्छा आहे, तिच्या वडिलांची इच्छा आहे. ती जैन धर्मियांची मुलगी आहे. शाकाहारी मांसाहारी हा मोठा विषय जैन धर्मियामध्ये आहे. ती मुलगी मांसाहारी होऊ नये यासाठी तिच्या आईचे प्रामाणिकपणे प्रयत्न आहेत. जर ती मुलगी तिच्या आईवडिलांच्या ताब्यात द्यायला जर तयार होणार नसतील तर भारतातील अनेक संस्था, अनेक लहान मुला सांभाळणाऱ्या संस्था, अनेक पालक त्या मुलीचा ताबा घेण्याकरता तयार आहेत. अशा पद्धतीची पत्रसुद्धा ते देण्यासाठी तयार आहेत. माझी विदेश मंत्रालयाला मागणी आहे की लवकरात लवकर ती मुलगी भारतात आणावी आणि भारतीय संस्कृती, भारतीय संस्कारात तिला वाढू देण्याकरता मदत करावी.